5 तास उशीर होऊन देखील मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, निलेशजी, कालपर्यंत मी असं म्हणत होतो की तुम्ही आमदार झाल्यानंतर स्वभाव बदलला, परंतु आज तुम्हाला बघितल्यानंतर हे माझ्या लक्षात आलं की तुम्ही प्रचंड संयमी देखील झालेला आहात. म्हणजे मगाशी 1.5 तास मी तुमच्या बाजूला बसून आपण दोघं मिळून बघत होतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं विमान कुठं आलेलं आहे, परंतु तुम्ही धीरगंभीर होऊन मला सांगत होता की ते आता 30 मिनिटांमध्ये येतील, 35 मिनिटांमध्ये येतील, साहेब इथे येतील. मला असं वाटतं की हीच सिंधुदुर्गाची गरज होती आणि ते पूर्ण करण्याचं काम आज निलेश राणे करतायत. मी त्यांचा एक सहकारी म्हणून सांगतो की ज्या ज्या वेळी आज त्यांनी माझं कौतुक केलं, पण ज्या ज्या वेळी माझी त्यांना गरज लागेल त्यावेळी मी त्यांच्या सोबत आहे हेच सांगायला आज त्यांच्या व्यासपीठावर मी उपस्थित आहे. साहेब, ऐकून आपल्याला धक्का बसेल, म्हणजे आपल्याला कदाचित कोणाला माहित नसेल आतापर्यंत, पण मी तुम्हाला सांगतो. आणि आता 10 मिनिटात शिंदे साहेब इथे पोहोचल्यानंतर त्यांना देखील विचारा, ज्यावेळी शिंदे साहेबांचं विमान मुंबईच्या वर आलं ते पायलटनं शिंदे साहेबांना सांगितलं की आपल्याला मोप्याला जाता येणार नाही आणि आपण जर मोप्याला गेलो तर फार मोठी आपल्याला रिस्क घ्यावी लागेल. मी अभिमानानं सांगतो की शिंदे साहेबांनी पायलटला सांगितलं, निलेश राणे हे माझ्या मुलाप्रमाणे आहेत, मी त्यांना शब्द दिलेला आहे, काही झालं तरी मोपाला लँडिंग करण्याचा प्रयत्न करा. हे मला आत्ता फोनवरनं कळलं आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे. शिंदे साहेबांना जे काही 15-20 वर्ष मी ओळखतो, एखाद्याला जीव लावला, एखाद्याच्या ते पाठीशी उभे राहिले, मग काही किंमत मोजावी लागली तरी चालेल, शिंदे साहेब आपल्या सोबत राहतात. हे शिंदे साहेबांनी आज सिंधुदुर्गाला दाखवून दिलंय. श्रीनगरवरनं थेट निलेशजींच्या प्रेमापोटी आत्ताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. आणि म्हणून निलेशजी, मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं तुमच्यावर प्रेम करायचं ठरवलंय, ज्या पद्धतीनं तुम्हाला ताकद द्यायची ठरवली, त्याची पोच पावती देखील तुम्ही शिंदे साहेबांना दिलेली आहे. आजची गर्दी ठीक आहे, काही लोक उशीर झाला म्हणून उठून गेले असतील, पण तरी देखील तुमच्या प्रेमापोटी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी आता देखील हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. ही तुमची खऱ्या अर्थानं ताकद आहे आणि ही ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, हा देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शब्द देतो. काही लोकही विघ्नसंतोषी असतात, काही लोक काड्या घालायचंच काम करत असतात. निलेश राणे जर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत तर त्यांना कुठच्या ना कुठच्या समस्येमध्ये अडकून ठेवून आपण आपला कार्यभार चालवावा ही देखील काही लोकांची अतिशय वाईट प्रवृत्ती असते. गेले 3-4 महिने ज्या पद्धतीनं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, मी आज 100% मी देखील सिंधुदुर्गातला आहे. मी आज तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की भविष्याच्या कालावधीमध्ये नियती त्यांना माफ करणार नाही. कार्यकर्ते तर करणारच नाहीत, परंतु नियती देखील त्यांना माफ करणार नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण हे सिंधुदुर्गानं आणि कोकणाने कधी बघितलेलं नव्हतं. काही संबंध नसताना काही गोष्टी घडवायच्या, एखादी दुर्घटना घडल्यानंतर, एखादी काही गोष्ट घडल्यानंतर त्याला थेट निलेश राणेंचा संबंध जोडायचा, हे तुमची राजकीय कारकीर्द थांबवण्यासाठी जर कोण करत असतील तर आज या सभेनं तुम्ही उत्तर दिलेलं आहे. सिंधुदुर्गवासीय जर पाठी कोणाच्या असतील तर ते निलेश राणेंचे आहेत, हे आज या सभेनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हीच सगळ्यांनी निलेशजींना सांगितलं. मला आठवतो तो दिवस ज्यावेळी निलेशजींचं तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली, तेव्हा निलेशजी आपल्याला आठवत असेल, शिंदे साहेब तुम्ही आणि मी वर्षा बंगल्यावर एकत्र होतो आणि शिंदे साहेबांनी निलेशजींना सांगितलं, मला तुझ्याकडनं काहीच नको, फक्त एक शब्द पाहिजे. एकनाथ शिंदे वडिलांप्रमाणे तुझ्या पाठी ठामपणानं उभं राहील, परंतु एकच गोष्ट, आजपासून संयम ठेवायचा आणि जर संयम ठेवलास तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून 100% तुझं कर्तृत्व उदयाला येईल, हे निलेशजींना त्यांनी सांगितलं. आणि मला आठवतं निलेशजींनी देखील त्याच टेबलवर एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला की साहेब शिवसेनेला सोडाच, पण तुम्हाला दुःख वाटेल असं कुठचंही काम निलेशजी करणार नाहीत. पण कोणाला दुःख वाटेल असं काम निलेशजींनी केलेलंच नाही. त्यांचा स्वभाव परखड आहे, ते ज्याच्या मागं उभं राहतात ताकदीनं उभं राहतात, हा अनुभव मी देखील घेतलेला आहे. त्यांच्याच लोकसभेच्या निवडणुकीला एका व्यक्तीनं माझ्यावर आक्षेप घेतला म्हणून त्याच्या विरोधात जाण्याची भूमिका देखील निलेश राणेंनी स्वतःची खासदारकी असताना देखील घेतलेली होती. ठीक आहे, अनेकांना प्रश्न पडेल की आमच्यामध्ये देखील कलगीतुरा व्हायचा, मग आता दोघे एकत्र एकदम कसे काय आले? ठीक आहे, जे काय राजकारणात घडतं ते घडलं, त्याला आम्ही तिलांजली दिली. पण निलेश राणेंच्या जवळ आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे भावनिक, संवेदनशील आणि भावनाप्रधान लोकप्रतिनिधी कसा असतो हे निलेश राणेकडे जवळ आल्यानंतर कळतं. आणि म्हणून तुम्ही कुडाळ मालवणवाले भाग्यवान आहात की अतिशय चांगला उमेदवार तुम्ही निवडून दिलाय, चांगल्या उमेदवाराला तुम्ही ताकद दिली. आणि मी नेहमी सांगतो, ज्याचा उल्लेख निलेशजींनी या ठिकाणी केला, की ते महाराष्ट्रावर काही बोलत आहेत, ते पुण्या मुंबईवर काही बोलू देत, पण शेवटी येतात सिंधुदुर्गावर आणि सिंधुदुर्गात आले की कुडाळ मालवणला नक्की काय मिळणार आहे हे देखील ते मला विचारून जातात किंवा शिंदे साहेबांना विचारतात. पण मी परवाच माननीय निलेश राणे साहेबांना एक ग्वाही दिलेली आहे, ज्याचा उल्लेख जाहीरपणाने या ठिकाणी मी करतो. मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की माझ्याकडे MIDCतनं मला तुम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे आहेत. त्या 50 कोटी रुपयामध्ये कशा पद्धतीनं रचना करायची आहे हे तुम्ही ठरवा. निलेशजी सांगतील त्या 50 कोटीवर त्यांचा मित्र म्हणून, उद्योग मंत्री म्हणून मी सही करणार आहे. हे देखील बक्षीस नाही, हे देखील सहकार्य आज मी निलेशजींना इथं करणार आहे. आणि मला असं वाटतं की निलेशजी हल्ली एखाद्याला चांगल्या पद्धतीनं त्याला आपण काय म्हणतो, हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. पण एकनाथ शिंदे साहेबांचा मी स्वभाव तुम्हाला सांगितला, जेवढं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांचं माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा कंकणभर जादा हे निलेश राणेंवर आहे, हे आज मी बघितलेलं आहे. आणि म्हणून निलेशजी मी 50 कोटीच सांगितलंय. आज साहेब उशिरा इथे येत आहेत, कदाचित श्रीनगरवरनं याला त्यांना उशीर झाला असेल, पण मी खात्रीलायक सांगतो आज उशिरा आलेल्याचं प्रायश्चित्त करोडो रुपयाचा निधी, विकास निधी तुम्हाला शिंदे साहेब देतील आणि या सिंधुदुर्गातनं पुन्हा एकदा मुंबईला जातील. आणि शेवटी सभा कुठच्या मानसिकतेतनं घेतली, सभा कशासाठी घेतली, सभा घेण्यासाठी तुम्ही किती मेहनत केलेली आहे हे सगळं शिंदे साहेबांना माहिती आहे. आणि म्हणून काही लोक त्या फेसबुकवर असेल, सोशल मीडियावर असेल, काही गोष्टी आता उद्या टाकतील, पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आज एक सिद्ध झालेलं आहे की या सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात मोठा जर पक्ष कुठचा असेल तर तो दीपकभाई केसरकर आणि निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना हा पक्ष आहे आणि हे निलेश यांनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. दीपकभाई देखील आजारी असल्यामुळं येऊ शकले नाहीत. हे जाणीवपूर्वक मी का बोलतोय, नाही तर उद्या दीपक केसरकर निलेश राणे यांच्या सभेला उपस्थित नाहीत. निलेश राणेंनी सन्मानपूर्वक निमंत्रण, संपर्क मंत्री म्हणून मी देखील सन्मानपूर्वक निमंत्रण हे माननीय दीपक भाईंना दिलेलं होतं, परंतु त्यांच्या आरोग्याच्या अडचणीमुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, हे देखील मला प्रामाणिकपणाने इथं नमूद केलं पाहिजे. आणि विकासाची जी कामं आहेत, नगरपालिकेला पैसा द्यायचा असेल, MMRDA मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, MSRDC मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, झोपडपट्टी पुनर्वसन मधून काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, या सगळ्या निधीची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. आणि निलेशजी, आम्ही सगळे मंत्रिमंडळातले सहकारी, माझ्याकडे उद्योग विभाग आहे, हक्कानं तुम्ही मला वाटेल ते सांगा. आज आरोग्य विभाग प्रकाश आबिटकरांकडे आहे, ते देखील आपले सहकारी आहेत, ते देखील तुम्हाला मतदान करणार आहेत, ते आपल्या शेजारच्याच जिल्ह्यातनं निवडून आलेत, त्यांचं लक्ष देखील या सिंधुदुर्गावर आहे. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत, शालेय शिक्षण मधला कुठला जर विषय असेल तर ते देखील दादा भुसे साहेब नक्की आपल्या मार्गदर्शनाखाली सोडवतील, हा देखील विश्वास आपल्या सगळ्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि शेवटी आपल्याला शिवसेना वाढवायची आहे, धनुष्यबाण वाढवायचा आहे. आणि मगाशी मी कोणाशी तरी चर्चा करत असताना मुद्दाम बोललो की मला 15 दिवसापूर्वीचं निलेशजींचं एक भाषण आठवतं की कोणाशीही संघर्ष न करता, महायुतीचा अपमान न करता आपल्याला आपली शिवसेना वाढवायची आहे. आणि आज त्याची प्रचिती आलेली आहे की युबीटी मधले हजारो लोक आज शिंदे साहेब आल्यानंतर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. ही खऱ्या अर्थानं निलेशजी तुमच्या कामाची पोचपावती आहे, दत्ता सामंतांच्या संघटन कौशल्याची पोचपावती आहे. मी समाधानी आहे की निलेश राणेंचा खास माणूस हा सामंत आहे. आणि मगाशी हे देखील त्यांनी सांगितलं, एका सामंताबरोबर दुसरा सामंत फ्री आहे, राजा सामंत. त्याच्यामुळे सगळे आम्ही सामंत हे राणेंसोबत आहोत. आणि सामंत ज्यावेळी राणेंसोबत आले किंवा राणे सामंतांसोबत आले तर अनेकांच्या पोटात पोटसूळ सिंधुदुर्गामध्ये देखील उठला. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे वाईट नजरेनं बघण्यापेक्षा चांगल्या नजरेनं जर आपण बघितलं तर ही सगळी झालेली आमची युती किंवा आम्ही जे सगळे एकत्र आलेलो आहोत ते सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत, असा विचार देखील काही नतद्रष्ट पुढाऱ्यांनी करण्याची गरज आहे. उगाच काही गोष्टी करायच्या. आज तर असं सांगण्यात आलं होतं की एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत, पण मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, या सभेकडे आपण सकारात्मक बघितलं पाहिजे. जो नेता श्रीनगरमध्ये होता, महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी गेला होता, परंतु आपला एक आमदार, आपला एक सहकारी, आपला एक कुटुंबातली व्यक्ती आपली वाट बघतोय म्हटल्यानंतर तिथलं सगळं काम उरकून त्यांना भेटण्यासाठी आणि तुम्हाला भेटण्यासाठी ते सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात महाराष्ट्रात जे घडलं नाही ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय. आणि म्हणून नेत्याच्या विश्वासावर, नेत्याचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण खरंच आमच्या सगळ्यांपेक्षा एक पाऊल पुढे टाकून काम करताय, याचा अभिमान निलेशजी आम्हाला सगळ्यांना आहे. दत्ता सामंतांच्या ज्या भावना आहेत त्या खरोखरच योग्य भावना आहेत. मी अनेक वेळा दत्ता सामंतांचा देखील किस्सा सांगितला. मी ज्यावेळी तिकडे होतो आणि दत्ता सामंत इकडे होते त्यावेळी दत्ता सामंतांना माझ्यासोबत घेण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला. पण निलेशजी प्रत्येक व्यासपीठावर सांगतो आणि प्रत्येक व्यासपीठावर सांगत राहणार आहे की दत्ता सामंतांनी त्यावेळी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. ज्या ज्यावेळी दत्ता सामंतांशी मी बोललो त्या त्यावेळी त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, मी जर तुमच्याकडे पाहिजे असेल तर राणेंना तुमच्याकडे घ्या तरच मी येऊ शकतो, नाहीतर राणेंना सोडून भविष्यात कधी मी तुमच्या सोबत येणार नाही, असा निष्ठावान कार्यकर्ता राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाला आणि आज ते तुम्हाला साथ देत आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला देखील कौतुक आहे. आणि मगाशी कोणीतरी दत्ता सामंतच म्हणाले की निलेश राणे हे भावनिक आणि हळवे आहेत.
मी त्यांचं मध्ये एक भाषण ऐकलं, संजय पडते ज्यावेळी पक्षामध्ये आले त्यावेळी त्यांचं भाषण मी आवर्जून ऐकलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे वाक्य म्हटलं होतं, मला असं वाटतं की असा संवेदनशील लोकप्रतिनिधी, असा भावनिक लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांना मिळालाय. ते म्हणाले की राणे साहेबांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये जे शिवसेनेला वैभव होतं, वैभव म्हणजे वैभव संपन्न, आता परत त्याचे मी नाव घेतलं म्हणून काहीतरी वेगळंच सुरू व्हायचं, तर ते गतवैभव मी प्राप्त करून देणार आहे आणि त्याला मी सुरुवात केली. कारण राणे साहेबांचे त्यावेळेचे सगळे सहकारी, दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा एकत्र येऊन निलेश राणेंना आशीर्वाद देत आहेत, हे सांगणारं नेतृत्व तुम्हाला मिळालंय. आणि म्हणून संजय पडते साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे, दत्ता सामंत साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निलेशजींचं नेतृत्व तुम्ही सांगितले ते खरं आहे. आणि हे जाहीरपणाने मी सांगतो की असे क्वचित नेते असतात की ज्यांचा संपर्क स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये देखील असतो. आणि म्हणून चिपळूणची सांगण्याची आवश्यकता नाही, माझ्या मतदारसंघामध्ये देखील, रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये देखील निलेश राणेंना मानणारा वर्ग आहे, हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, <coughs> गुहागर असेल, या सगळ्या परिसरामध्ये स्वतःला मानणारा गट म्हणण्यापेक्षा स्वतःचा एक चाहता वर्ग निलेश राणेंनी अख्ख्या कोकणामध्ये निर्माण केलाय. मला तर मध्ये सांगत होते, मी शिंदे साहेबांना निलेशजी हे सांगितलं, मी सांगितलं की आपण नवीन नवीन जसे प्रयोग करतो आणि शिंदे साहेबांना नवीन नवीन प्रयोग करायची सवय आहे आणि तो प्रयोग तुम्ही बघितला 20 जूनला शिंदे साहेब कशा पद्धतीनं करू शकतात. तसं मी सांगितलं की मुंबईची महानगरपालिका निवडणूक लढवत असताना आपण निलेशजी राणेंवर देखील जबाबदारी दिली पाहिजे. निलेशजींसारखं नेतृत्व हे फक्त सिंधुदुर्गापुरतं मर्यादित न ठेवता त्यांना मुंबईमध्ये देखील काम करण्याची संधी दिली पाहिजे. आणि मी शिंदे साहेब यायला कदाचित 5-7 मिनिटं शिल्लक असतील, पण त्यांच्या अपरोक्ष सांगतो की येत्या कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची देखील जबाबदारी ही निलेश राणे साहेबांवर देण्याची भूमिका भविष्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं, मी माझ्या मतदारसंघामध्ये देखील सांगतो, मी राज्याचं राजकारण करतो, मला जर राज्याचं राजकारण करायला द्यायचं असेल तर मतदारसंघ पदाधिकाऱ्यांनी सांभाळला पाहिजे. तसे मला पदाधिकाऱ्यांना निलेशजींच्या विनंती करायची आहे, त्यांना जर राज्यामध्ये पाठवायचं असेल तर कुडाळ मालवण मतदारसंघ भविष्यात 75,000 मतांना लीडनं निवडून आला पाहिजे, यासाठी पदाधिकाऱ्यांनी देखील अहोरात्र कष्ट केले पाहिजे. मगाशी सांगितलं की 3-4 महिने अहोरात्र ही मंडळी काम करतायत.
आणि 3-4 महिने काम करून आज 15-20 हजार शिवसेनेचे कार्यकर्ते हे शिंदे साहेबांसाठी ते उभे करू शकतात. मला असं वाटतं की ते काम जेवढं करतात तेवढी करण्याची गरज नाही, पण दिवसाला 2 तास तरी निलेशजींना तुम्ही दिलेत, दीपकभाई केसरकरांना दिलेत, आमच्या दत्ता सामंतांना दिलेत, संजू परबला दिलेत, आमच्या संजय आंग्रेला दिलेत, तर संघटना महाराष्ट्रामध्ये एक नंबरची कुठं उभी राहील तर ती या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभी राहील. एवढी ताकद आपण सगळ्यांनी उभी करावी, एवढीच विनंती माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मला आपल्याला करायची आहे. शेवटी संघटना वाढवायची म्हणजे काय करायचं? संघटना वाढवायची म्हणजे समोरच्याचा विश्वास संपादन करायचा आणि तो विश्वास संपादन करण्यासाठी आज एकनाथ शिंदे साहेबांनी अजून एक संघटनेचं दालन आपल्यासाठी खुलं करून दिलेलं आहे आणि ते म्हणजे सभासद नोंदणी. निलेशजी, आपल्या नेतृत्वाखाली, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली एवढी आपण चांगल्या पद्धतीची सभासद नोंदणी करूया की ज्या पद्धतीनं तुम्ही संघटन करताय तसं एकनाथ शिंदे साहेब काही कालावधीनंतर सांगतील की सगळ्यात जास्त जर सभासद नोंदणी कुठे झाली असेल तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली आणि महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरचा पक्ष कुठं वाढला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे. हे ऐकण्याचं भाग्य देखील आम्हाला सगळ्यांना मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. आज पदाधिकाऱ्यांनी देखील निश्चय केला पाहिजे की ज्या पद्धतीनं शिंदे साहेब तुम्हाला सगळ्यांना भेटायला येत आहेत, आपली देखील जबाबदारी आहे, आपण देखील लोकांना भेटायला गेलं पाहिजे, आपण देखील घराघरात गेलं पाहिजे. सभासद नोंदणी करत असताना मतदार यादी घेऊन सभासद नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, तर घराघरामध्ये जाऊन सभासद नोंदणी जर आपण केली तर मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही आपण शिवसेना सिंधुदुर्गामध्ये उभी करू शकतो. मगासपासून अनेक नेते मंडळींची आपण भाषणं ऐकलीत, अनेकांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या आपण सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत, पण या सभेतनं आपण काय घेऊन जातो हे देखील महत्वाचं आहे. आज आपण शिंदे साहेबांची वाट बघत थांबलोय, पण शिंदे साहेबांची वाट बघत थांबलेलो असताना पुढच्या वेळी ज्यावेळी शिंदे साहेब येतील त्यावेळी शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे की साहेब, त्यावेळी जरी तुम्हाला उशीर झालेला असेल तरी आमची सभासद नोंदणीला उशीर झालेला नाही, संघटना बांधायला आमची उशीर झालेला नाही, आम्ही ताकदीनं संघटना उभी केली आणि ती महाराष्ट्राला आदर्शवत अशी संघटना आम्ही सिंधुदुर्गाची उभी केलेली आहे. शेवटी आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे आणि सगळ्यांची जबाबदारी पार पडत असताना मला पदाधिकाऱ्यांना अजूनही एक व्यासपीठावरच्या विनंती करायची आहे की तुमचा आवर्जून अभिमानानं उल्लेख काल निलेशजींनी केला आणि निलेशजींनी मला असं सांगितलं की आमच्यामध्ये कसलंच कॉम्पिटिशन नाही. हा त्यांचा विश्वास जो आहे तो आपण सगळ्यांनी मिळून सार्थकी लावला पाहिजे.
कॉम्पिटिशन नाही याचा अर्थ त्यांनी असं कोणाला सांगितलं नाही की जिल्हा परिषदेला उभं राहू नका म्हणून. त्यांनी हे देखील सांगितलंय की जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, तुम्ही जसं माझा प्रचार केला त्याच्यापेक्षा दुप्पट मी तुमचा प्रचार करणार आहे आणि तुम्हाला त्या त्या सभागृहामध्ये पाठवणार आहे. आपलं उद्दिष्ट हे असलं पाहिजे, या सिंधुदुर्गातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या आपण जिंकल्या पाहिजेत, त्याच्यावर भगवा फडकला पाहिजे. यासाठी आपण आज संकल्प करूया, शिंदे साहेबांच्या समोर संकल्प करूया आणि शिंदे साहेबांना विश्वास देऊया की जरी तुम्हाला श्रीनगरवर यायला उशीर झाला असेल तर या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या ताब्यामध्ये देणार आहोत आणि एक इतिहास घडवणार आहोत. हे देखील बघण्याचं भाग्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मिळालं पाहिजे. सभासद नोंदणी झाली, पदाधिकारी आपल्याला नव्यानं नियुक्त करायचे आहेत, ते देखील दीपकभाई, आमचे निलेशजी सगळे एकत्र बसून सभासद नोंदणी चांगल्या पद्धतीने करतील. पण हे सगळं करत असताना आपला देखील एकामेकावर विश्वास असला पाहिजे आणि हा विश्वास संघटनेच्या माध्यमातून जर पुढे न्यायचा असेल, संघटनेच्या माध्यमातून अजून दृढ करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मी म्हणून मगाशी सांगितलं की माझ्यासारखा, हे दत्ताजी सामंतांनी आता कालपासून असंच ठरवलेलं आहे की मी कायम हसत असतो, कायम हसत असतो, पण निलेशजी आजचा इतका प्रसंग बाका होता, मी तुमच्या तोंडावर कौतुक करत नाही, मी समजू शकतो. मी या फेजमधनं गेलेलो आहे. नेत्याला याला उशीर झाल्यानंतर किंवा नेत्याची सभा रद्द झाल्यानंतर सभा घेणाऱ्यावर काय बेततं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. आणि म्हणून मी त्यांच्या बाजूला बसून काहीतरी बोलावं, तुम्हाला असं आपलं बिझी ठेवावं म्हणून मी त्यांच्या बाजूला येऊन असं सांगण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आज माझ्या लक्षात आलं की आमच्यापेक्षा देखील, म्हणजे मी 5 वेळा विधानसभा लढलोय, मी 3 वेळा राज्याचा मंत्री राहिलोय, पण आमच्यापेक्षा देखील जास्त राजकीय परिपक्व हे निलेश राणे झालेले आहेत, हे आजच्या प्रसंगावरनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून आज कदाचित समोर बसलेल्या हजारो लोकांना ही कल्पना नसेल, काही लोक सांगतील की लोक निघून गेली, पण ही लोक आणण्यासाठी त्यांनी काय परिश्रम केलेत, त्यांनी काय खस्ता खाल्ल्यात, त्यांनी कशा पद्धतीने सभेचं नियोजन केलंय, त्याच्यामुळे प्रत्येकाची भावना असते की माझ्या सभेला वेळेमध्ये जर नेते आले किंवा वेळेमध्ये पक्षप्रमुख आले तर त्या पद्धतीचा फायदा देखील त्या नेतृत्वाला होत असतो. पण संयमानं अतिशय काही घडलंच नाही अशा आविर्भावामध्ये अजूनही निलेशजी राणे तसेच बसलेले आहेत. आणि खरोखरच निलेशजी कौतुक आहे, मी मनापासून सांगतो, मी देखील पेशन्स सोडले असते. म्हणजे माझ्यासारखा माणूस, म्हणजे मी अभिमानानं सांगतो की मी सहसा रिॲक्ट होत नाही, पण नंतर मी जे व्यासपीठावर आलो मला असं वाटत होतं की अनेक गोष्टी मला ऐकून घ्यायच्या आहेत.
पण तुम्ही ज्या संयमाने आजचा दिवस हँडल केला, मला असं वाटतं की तुमच्यातनं मोठा नेता निर्माण होण्याची ही सुरुवात झाली आणि त्याला आम्ही सगळे शुभेच्छा देतो आणि ते मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर सभेला किती लोक आहेत, किती लोक आली होती, पण तुम्ही घाम फोडलाय हे मात्र निश्चित झालंय. ज्या पद्धतीनं लोक आलीत, ज्या पद्धतीनं गाड्या भरून लोक आलीत, सिंधुदुर्गच्या लोकांनी देखील शिक्कामोर्तब केलेला आहे की याच्या पुढे ऐकू तर फक्त निलेशजी राणे आणि शिवसेनेच ऐकू, याच्यावर या सगळ्या हजारो लोकांनी शिक्कामोर्तब केलंय. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या कार्यामध्ये आपण सगळे एकत्र असलं पाहिजे. आणि निलेशजी, परवाच्या भाषणामध्ये मी अजून एक सांगितलं, ज्या जाहीरपणानं सांगतो, आज नितेशजी राणे या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करतायत, तुम्ही या तालुक्याचे आमदार म्हणून काम करताय आणि माननीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक नारायण राणे साहेब हे या विभागाचे खासदार म्हणून काम करतायत. मी पदाधिकाऱ्यांना विनंती केली की आपल्या वागण्यामुळं, आपल्या बोलण्यामुळं या तिघांमध्ये कधी कटुता निर्माण होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं काम आहे. ठीक आहे, नितेशजी बीजेपी म्हणून आज काम करतायत, त्यांना देखील त्यांची संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, त्याच्यावर बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही. आज निलेशजींनी करून दाखवलंय की शिवसेना पत्करल्यानंतर शिवसेना कशा पद्धतीने एकतर्फी या संपूर्ण परिसरामध्ये केली जाते याचं उदाहरण निलेशजींनी घालून दिलंय. आणि मगाशी दत्ताजी सांगत होते की काही लोक असं बोलतात, काही लोक तसं बोलतात. हो, काही लोक माझ्या बाबतीत तर असं बोलून गेले की मी 20 लोक घेऊन गेलो. त्यांच्या नादाला आपण लागण्यात काहीच अर्थ नाही, त्यांची अक्कलच तेवढी आहे. मगाशी त्याला उत्तर आमच्या वाघमारे ताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. त्यांचं काय झालंय तेच कळत नाही. त्याच्यामुळं फक्त मला पत्रकार बंधू भगिनींना देखील एक विनंती करायची आहे की सकाळच्या पत्रकार परिषदेच्या पलीकडे देखील विकास आहे, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून कृपा करून लक्षात घ्यावं. लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही नक्कीच आहात, तुमच्यामुळेच आमची प्रसिद्धी झालेली आहे, तुमच्यामुळेच आम्ही मोठे झालेलो आहोत, तुमच्यामुळेच आम्ही मोठे झालेलो आहोत. परंतु जे काय रोज सकाळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर काही लोक टीका करतात आणि स्वतःचं दुकान चालू ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कधीतरी विचारलं पाहिजे की जसं एकनाथ शिंदे साहेब आज श्रीनगरला गेले, ते तुम्ही कुठे गेला होता कठीण प्रसंगाच्या वेळी, हा देखील प्रश्न कधीतरी पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून विचारला पाहिजे. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. कार्यकर्त्यांनी